नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आठ ऑक्टोबर सायंकाळचे साधारणतः सहा वाजत आलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळच्या साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिला तर गोवा आणि सिंधुदुर्गाच्या भागांमध्ये मध्यम पाऊस झाला. इकडे नगरच्या दक्षिण भागात मध्यम पाऊस झाला. बाकी लातूर, धाराशिव, रत्नागिरी, रायगड आणि बुलढाणा तसेच इकडे चंद्रपूर, गडचिरोलीच्या आसपास हलक्याशा पावसाच्या नोंदी पाहायला मिळाल्या. बाकी राज्यातील बऱ्याच ठिकाणी हवामान कोरडंसुद्धा पाहायला मिळालेलं आहे. सध्याच्या सिस्टम्सबद्दल बोलायचं झालं तर चक्राकार वाऱ्यांची स्थिती या ठिकाणी दक्षिण पूर्व अरबी समुद्राच्या आसपास दिसते आणि उद्यापर्यंत या भागात आपल्याला एक कमी दाबाचं क्षेत्रसुद्धा पाहायला मिळेल. आणि ही सिस्टम अशा प्रकारे पूर बंगालच्या उपसागरातूनही बाष्प घेत आहे आणि त्यामुळे राज्यात पाऊस वाढण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. आजची जर स्थिती पाहिली तर आज साधारणतः सायंकाळच्या पाच वाजायच्या आसपास संभाजीनगरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. लातूर, त्यानंतर इकडे परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी, तसंच इकडे थोडंसं गडचिरोलीच्या काही भागांमध्ये, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पाऊस झालेला आहे किंवा पावसाचे ढग आत्ताही आहेत. तसेच पुण्याचा घाटाकडील भाग, सातारा थोडासा घाटाकडील भाग, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या घाटाकडील भाग आणि गोव्याच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग हे सध्या पाहायला मिळत आहेत. नव्याने पावसाचे ढग जर विकसित झालेले आपण पाहिले तर साधारणतः नाशिक आणि नगरच्या आसपासचा जो काही भाग आहे या ठिकाणी नवीन पावसाचे ढग विकसित होत आहेत. आणि जी काही पावसाच्या ढगांची जी काही वाटचाल आहे ती अशा प्रकारे उत्तरेकडे, काही ठिकाणी उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे हे पावसाच्या ढगांची वाटचाल ही पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आज रात्री आपण असं म्हणू शकतो की सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, कोल्हापूरच्या घाटाकडील भाग, सातारच्या घाटाच्या आसपासचे भाग असतील, पुण्याच्या घाटाच्या आसपासचे भाग असतील, या ठिकाणी थोडाफार पाऊस किंवा त्याला रायगड, रत्नागिरी रत्नागिरीचा भाग असेल पाऊस होण्याची शक्यता राहील. नाशिकच्याही काही भागांमध्ये नवीन पावसाचे ढग विकसित होत आहेत. सिन्नरच्या पूर्वेकडील भागांमध्ये तर त्या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज हा आज रात्रीसाठी आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जळगावच्या भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. यानंतर इकडे वाशिम, परभणी, हिंगोली, लातूरचा भाग असेल, नांदेड, त्यानंतर यवतमाळ, वर्धा, गडचिरोली, गोंदियाचा भाग असेल, चंद्रपूरचा भाग असेल, पावसाची शक्यता ही आज रात्री पाहायला मिळेल. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात पावसाची शक्यता राहील. खास करून सिंधुदुर्ग, कोल्हापूरचे पश्चिम भाग, रत्नागिरी, सातारा, सांगली पश्चिमेकडील भाग, रायगड, पुणे पश्चिम भागाकडे पावसाची शक्यता थोडी राहील. नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता थोडीशी अधिक दिसते. बदल झाला तर उद्या कळवण्यात येईलच. तसेच शेजारचा पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड, ठाणे, पालघरचा भाग असेल, धुळ्याचा थोडासा दक्षिणेकडील भाग, जळगाव, शेजारचा इकडे सांगली, साताराचे पूर्वेकडील भाग असतील, सोलापूरचे थोडेसे भाग असू शकतात. बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. तर लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं की मुंबईच्या आसपास स्थानिक वातावरण जर का तयार झालं किंवा इकडे नंदुरबारकडे स्थानिक वातावरण तयार झालं तरच पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. या अंदाजामध्ये बदल झाला तर उद्या सकाळी कळवूच. हवामान विभागाचा जर अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर मुंबई, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. धुळे, नंदुरबारमध्ये हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. तर पालघर, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये क्वचित हलक्या पावसाच्या सरी होऊ शकतात असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.